नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनल पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आता हा पावसाळा सीझन चालू झालेला आहे. तर पावसाळा म्हटलं की आपल्याला गरमागरम छान असं मस्त काहीतरी घरी बसून खावंसं वाटतं. चला तर मग आज आपण तशीच एक रेसिपी म्हणजे एकदम झटपट, खूप काही तुम्हाला तयारी करावी लागणार नाही, पण एकदम टेस्टी असे हे आपण गरमागरम आणि एकदम टम्म फुगलेले बटाट्याचे भजी बनवणार आहोत. फक्त दोन ते तीन साहित्य आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, पण एकदम टेस्टी असे ही भजी होणार आहेत. चला ते कसे बनवले आहेत ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पीठ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता, म्हणजे किती लोकं खाणार आहेत त्याच्यानुसार. तर मी एक बाउल बेसन पीठ घेतले, त्यात चवीपुरतं मीठ टाकले. त्यानंतर मी कोथिंबीर बारीक कट केलेली स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. फक्त इतकंच आपल्याला मिक्स करून एक दोन मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तर त्यानंतर मी एक बटाटा घेतलेला आहे. तर बटाट्याचे असे स्लाईस पाडलेले आहेत. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण बटाट्याचे स्लाईस आपल्या भिजवलेल्या छानशा पिठात मिक्स करायचे आणि गॅसवरती कढईत तेल गरम करत ठेवायचं आणि छानसे भजी तळून घ्यायचे. तर मीडियम गॅसवर हे आपले भजी मस्त असे तळून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असे फुगलेले आहेत हे भजी. याच्यात आपण काहीसुद्धा ॲड केलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे भजी खूपच टेस्टी आणि एकदम मस्त झालेले आहेत. तर तुम्ही पण माझी साधी सोपी एकदम कमी वेळेची झटपट रेसिपी नक्की घरी ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.